आम्ही जे केलं ते अभिमानाने केलंय आणि पारंपरिक कार्यक्रम होत नमस्कार मी धनश्री देशमुख आणि आपण पाहत आहात प्रेस मराठी ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी प्रेस मराठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा तरी प्रश्न विचारतो तुम्ही नाचित मला याच प्रश्नाची अपेक्षा होती पहिली गोष्ट म्हणजे ही आहे विरोधक कोण आहेत त्यांना या परिवाराचा विरोध आहे का एक मुख्य गोष्ट अशी आहे की अंबानी परिवार आणि आम्ही हे आमचे पारिवारिक संबंध आहेत आणि आतापासून नाही वंदनी हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि विरुभाई अंबानी साहेब ह्या दोघांचे संबंध चांगले होते मैत्री होती फॅमिली होती तिसरी पिढी आहे दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी जे महाराष्ट्रात केलेलं आहे मग अगदी सर्वात चांगली शाळा असेल जे उद्योग उभारलेले आहेत चांगले हॉटेल्स असतील मग एन एम असेल सगळं महाराष्ट्रात केलंय मुंबईत केलंय आणि अनेक मराठी तरुण तरून तरुणींना नोकऱ्या दिलेल्या आहेत वर्षान -वर्षा। गुजरातला काही पळवून दिलेलं नाही आहे दुसऱ्या काही लोकांसारखे त्यांचे मालक आहेत ते दुसरे पळून देतात गुजरातला ह्यांनी मुंबईत असेल महाराष्ट्रात असेल इथे चांगले उद्योग उभारलेले आहेत आणि ते उद्योग चांगले चालत आहेत नोकऱ्या उपलब्ध करून देतात उद्योगाला विरोध नाही आमचा विरोध हा जे इथून गुजरातला हे सरकार पळवतंय त्याला आहे उद्योगपतीला देखील विरोध नाहीये आणि आम्ही जे केलंय ते अभिमानाने केलंय आणि पारंपरिक कार्यक्रम होता मुख्य गोष्ट हीच आहे इथे जे जॉब्स जॉब ना विरोध का करते भाजप भाजपची पोटदुखी त्या लोकांबद्दल आहे जे महाराष्ट्रात जॉब जाणत आहे या व्हिडिओबद्दल बद्दल तुमचे मत तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्स मध्ये लिहायला विसरू नका आणि अशा ज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका